महाविकास आघाडीतील ठाकरे गटाची पहिली यादी अखेर जाहीर झाली आहे. यात नाशिक लोकसभा मतदारसंघाचाही समावेश आहे. नाशिक लोकसभेसाठी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली. वाजे हे नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील मोठे नेतृत्व असून नाशिक लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी ग्रामीण भागातील मतदारसंघातील चर्चेतील नाव आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात ठाकरे यांनी वाजे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आहे. राजाभाऊ वाजे यांना उद्धव ठाकरे गटाने उमेदवारीची संधी दिल्याने आज त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. उद्धव ठाकरे गटाच्या एकता खैरे यांनी आम्ही सर्वजण कायम राजाभाऊ वाजे यांच्या सोबत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आमचे लाडके काका श्री राजाभाऊ वाजे यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. सर्वप्रथम सगळ्या शिवसैनिकांकडनं मी काका तुमचं स्वागत करते व एक एक शिवसैनिक तुमच्या मागे एकदम खंबीरपणे उभा आहे आणि गुलाल आपल्याला हा उडवायचाच आहे व तुम्हाला भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
काय पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, अं, पहिली प्रतिक्रिया म्हणजे जे जो विश्वास आदरणीय पक्षाकडून
आज उद्धव ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर केली.
उमेदवारी जाहीर झाली आहे, आपल्यावर विश्वास दाखवण्यात आलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
मी पहिल्यांदा त्याचे आभार मानतो की, अं, त्यांनी माझा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते, शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
खरं तर या निवडणुकीमध्ये विशेषतः लोकसभेसाठी नितीन ठाकरे यांचा देखील या
सुरुवातीला मी त्यांच्याशी बोललो होतो वैयक्तिकरित्या. मी प्रस्ताव मी मांडणारा मी कोणीच नाही, परंतु मी त्यांच्याशी बोललो होतो की उमेदवारी करायला पाहिजे, प्रयत्न करा. परंतु मला माहित नाही. पुढे काय झालं सांगता येत
विजयकरांच्या सोबत तुम्ही होते, तरी देखील तुम्हाला
नाही. आदरणीय विजू आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो, दीड महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
पण नेमके
माझ्या अं, आकलन शक्तीच्या खूप
तुम्हाला
हा निश्चितपणाने अं, महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सीपीएम असेल, या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला. त्यामध्ये जे नाव आघाडीवर होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आद- आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी.
काय पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, पहिली प्रतिक्रिया म्हणजे जे जो विश्वास आदरणीय पक्षप्रमुख
आज उद्धव ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर केली.
उमेदवारी जाहीर झाली आहे, आपल्यावर विश्वास दाखवण्यात आलाय, काय पहिली प्रतिक्रिया?
मी पहिल्यांदा त्याचे आभार मानतो की त्यांनी माझा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते, शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
खरं तर या निवडणुकीमध्ये विशेषतः लोकसभेसाठी नितीन ठाकरे यांचा देखील या
सुरुवातीला मी त्यांच्याशी बोललो होतो वैयक्तिकरित्या, मी प्रस्ताव मी मांडणारा मी कोणीच नाही, परंतु मी त्यांच्याशी बोललो होतो की उमेदवारी करायला पाहिजे, प्रयत्न करा.
विजयकरांच्या सोबत तुम्ही होते, तरी देखील तुम्हाला
आदरणीय विजू आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो, दीड महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
पण नेमके
माझ्या आकलन शक्तीच्या खूप
तुम्हाला हा निश्चितपणाने महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सीपीएम असेल, या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला. त्यामध्ये जे नाव आघाडीवर होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी
मात्र
सांगता, परंतु एक गोष्ट नक्की आहे की मग बडगुजर यांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा बाळासाहेब थोरात जे असतील, या आघाडीचे नेते काँग्रेसची जरी जागा असेल त्याच्यावर हे डिस्कस करायचे अशी आमची माहिती आहे. आणि मग तिथं हा दिला पाहिजे असं विचार झाले. त्याचप्रमाणे नाशिकच्या सर्व सर्व नेत्यांनी सांगितलं की असा असा सर्वे केलेला आहे, त्याच्यामध्ये यांचं नाव आघाडीवर आहे, त्यामुळे यांचा विचार व्हावा असं त्यांच्यामध्ये ठरल्यामुळे ते जाहीर झालं. जेव्हा नाशिकला आले तेव्हा शरद पवार साहेबांनी बरीच माहिती काढली, जे त्यांच्या लोकांशी बोलले आणि त्यांचे जे काही सोर्स असतील त्या लोकांशी बोलले, आमच्या थोडं कानावर आलंच होतं. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी साहेबांनी सांगितलं असं असं, पण केवळ तेच कारण नाही, उद्धव साहेबांनी पण सर्वे केला, त्यामुळे हे झालं.
मध्यंतरी
साहेबांची बैठक झाली नाही. कोणत्याही फोटो तुम्ही मला दाखवून द्या, फोटो फोटो आहे, माझी कधीच बैठक नाही.
असं एकंदरीत चर्चा आहे की कोकाटेंचा मार्ग मोकळा.
मोकळा करण्यात
मोकळा होता
प्रश्न
राजकारण आहे.
नाना, आपल्या बोलण्यातून एक जाणवलं.
उमेदवार हा आदरणीय उद्धव साहेबांनीच ठरवला. शिवसेनेचे निर्णय हे उद्धव साहेब घेतात आणि तो निर्णय त्यांनी घेतला. निर्णय ठीक आहे, एकमेकांची माहिती करून घेतला, पण निर्णय मात्र उद्धव साहेबांचा आहे.
मात्र
उलट पालट करू नका, तशी परिस्थिती नाहीये. काय झालं, सकाळी ही घटना घडल्यानंतर किंवा वाचल्यानंतर किंवा आम्हाला कळालं नाही, आणि त्यांनी लोकांना फोन केले. साहजिक इतकं वर्ष आपण एकत्र काम करतो त्याच्यावर, त्यामुळे अनेक कार्यकर्ते केवळ बापू घोलपच नाही, अनेक कार्यकर्ते तिथे गेलेले आहेत. आणि मी स्वतः सांगतो, विजय करंजकर देखील हाडामासाचा शिवसैनिक आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की उद्धव साहेबांची त्याची भेट झाली की तो राजा भाऊचं काम करायला सुरुवात करेल.
तीन वेळेस अन्याय सहन केला, आता अन्याय सहन
मात्र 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 विजय विजय करंजकर यांना संजय राऊत यांनी आपल्याच कार्यालयात जो कार्यक्रम झाला होता तर विजय करंजकर याला आपल्याला खासदार करायचं असं सांगितलं होतं.
राजा भाऊ, तुम्ही काय सांगाल? तुमचा तुम्ही उमेदवारीची मागणी आहे.
त्यानंतर मध्यंतरी जेव्हा एक्सप्रेशन राऊत साहेब आले होते तेव्हा बोलले का अजून तीन चार कार्यकर्ते म्हणजे अं,
आणि त्यावेळेस तीन उमेदवार मतदारसंघामध्ये फिरतायत.
फिरताय ते फिरताय, पण अशी काय चक्र फिरली का
आणि त्यावेळेस आता त्या दिवशी तुम्हाला तीन तीन चार उमेदवार फिरतायत मतदारसंघामध्ये असं प्रेशर पण नसते.
नाही, पण अशी.
दोन भाऊ दोन दोन चार दिवसापूर्वी दोन चार दिवसापूर्वी मध्य नाशिक असो किंवा इतर कुठे मध्य विधानसभा मतदारसंघ असो,
त्यामुळे आता तो प्रश्न उत्तर देणं काही युक्ती वाटत नाही.
मी फिरलो नाही,
त्या ठिकाणी विजय करंजकरांचा प्रचार आपले पदाधिकारी घेऊन घरोघरी जाऊन करत होते.
मी मी स्वतः होतो.
मात्र अचानक असं काय झालं का दोन दिवसातच शरद पवारांनी सांगून हा निर्णय झालाय?
बा फिरणं हा काही पार्ट नाही, अजिबात नाही. हा निर्णय हा उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि विजय करंजकर केवळ जुन्या नाशकात नाही, अख्ख्या जिल्ह्यात आम्ही फिरलेलो आहे. तो जिल्हा प्रमुख होता आणि एक इच्छुक उमेदवार म्हणून तो फिरत, आम्ही सर्व फिरत होतो. उद्या राजा उद्या फिरतील त्यावेळेस तो आमच्यावर फिरणारच आहे.
संघटनेची बांधणी करत होतो.
करंजकरांची मनधरणी करणार.
करणार. चला, जय महाराष्ट्र.
निवडणुकीत कोणतीही निवडणूक सोपी नसते आणि एक गोष्ट चॅलेंज नसते. त्यामुळे निवडणूक ही प्रक्रिया चॅलेंजिंग असते. ती चॅलेंज आता स्वीकारली,
स्वीकारलेला
हे भरपूर आहे.
आम्हाला आता लढावं लागतं.
प्रतिस्पर्धी कोण आहे?
तोही असेल.
जे असतील ते असतील. अजून तरी नाहीये, पण कुठल्या अडचण भेटायला अडचण नाही.
भेट घेतील.
राजाभाऊ, तुम्ही काय मागणी केली होती उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि तुमच्या उमेदवारी कशा प्रकारे फायनल झाली? आता तुमचा उद्धव ठाकरे यांच्यासोबत बोलणं काही झालं?
माझं साहेबांचे बोलणं आजच झालं.
आता झालं, चला.
आजच.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.